नमस्कार, मी स्नेहल. तोंडल्याची अशी किसून रेसिपी तुम्ही याआधी कधी बनवली आहे का? असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आज इथे आपण ही तोंडली घेतलेली आहेत. अगदी कवळी अशी जी तोंडली असतात ती आपण इथे घेतलीत आणि थोडीशीच तोंडली मी घेतलीत, कारण ही रेसिपी मी थोड्या प्रमाणातच बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे तोंडली घ्यायची आणि त्याचा मागचा आणि पुढचा भाग जो असतो तो काढून टाकायचा. आता हे जे तोंडलं आहे हे बघा, पिकल्यावर असं लाल दिसतं, ते आपल्याला नाही घ्यायचं. मी इथे कवळी कवळीच तोंडली अशी घेते, कारण आपल्याला या रेसिपीसाठी अगदी कवळी अशी तोंडली हवी आहेत आणि उन्हाळा असल्यामुळे तोंडली लगेच पिकलेली असतात, त्यामुळे थोडंसं बघून घ्यायची. जर पिकलेले असेल तोंडलं तर ते आंबट लागतं, त्यामुळे ते तोंडलं आपल्याला नाही घ्यायचं. आणि आता या सर्व तोंडल्यांचे दो दोन्ही भाग म्हणजे मागचा आणि पुढचा भाग असा मी सुरीने कट करून घेत आहे. कट करून घेतल्यावर ही तोंडली आधी मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि आता अशी आपल्याला किसून घ्यायचे. आता हे तोंडलं हे बघा असं लाल आहे, त्यामुळे आपण ते नाही घ्यायचं, मी ते साईडला ठेवलं आहे. आणि आता दुसरं तोंडलं आपण घेऊया आणि अशी स याच पद्धतीने ही तोंडली आपल्याला किसून घ्यायची. जेव्हा तुमचं तोंड आलेलं असतं म्हणजे तुम्हाला काही थोडंसं जरी तिखट खाल्लं तरी ते अगदी खूप असं तिखट खाल्ल्यासारखं लागतं, म्हणजे तोंड आतून लाल झालेलं असतं. अशा वेळेस तुम्ही नुसतं कच्चं तोंडलं खा किंवा असं तोंडल्याची भाजी करून खा, हे खूप आयुर्वेदिक असा एक घरगुती उपाय आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही कधी जर तुमचं तोंड आलं तर नक्की करून बघा. आता ही सर्व तोंडली मी अशी किसून घेत आहे आणि किसून झाल्यावर हे बघा एवढ्या प्रमाणामध्ये आपण ही किसून घेतलेली आहेत. अगदी मी थोड्या प्रमाणातच ही भाजी बनवत आहे, तुम्ही जास्त प्रमाणात बनवली तरी चालेल. अगदी खूप सुंदर अशी ही भाजी तयार होते. आणि त्यासाठी आपण इथे लोखंडाचा तवा घेतलेला आहे. लोखंडाच्या तव्यामुळे आपल्याला जे आयर्न असतं ते मिळतं, त्यामुळे शक्यतो लो लोखंडी तव्यावरती आपण ही भाजी बनवायची आणि लोखंडी तव्यावर बनवल्यामुळे ती मस्त अशी खरपूस होते. आता तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या टाकल्यात, बारीक कापून घेतल्यात आणि कांदा टाकलाय. दोन कांदे मी बारीक कापून घेतलेत ते टाकलेले आहेत. आणि इथे लसूण घेतलाय. आता लसूणसुद्धा मी मस्त असा किसून घेते. किसून घेतलेला लसूण खूप छान लागतो, एकदा नक्की असा किसून बघा, खूप मस्त असा लागतो तो. आपण ठेचला तर त्याचा रस जो निघून जातो, पण असा किसल्यामुळे रस पूर्ण आपल्या भाजीमध्ये उतरतो. त्यामुळे असा किसून घ्या एकदा, खूप छान लागतो. आता जो कांदा आपण टाकलाय मस्त असा परतून घ्यायचा. आता मला यामध्ये थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी परत यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे, टाकलेलं आहे आणि परत एकदा परतून घेतलं आहे. यात थोडीशी हळद टाकायची आणि गरम मसाला मी इथे थोडासा म्हणजे धना पावडर जी असते ती टाकलेली आहे आणि परत हे आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. तव्यावर वरती ही एवढी मस्त अशी खरपूस अशी रेसिपी तयार होते आणि तव्यावरती केल्यामुळे आपल्याला शरीराला जे आयर्न लागतं ते सुद्धा भेटतात आणि तव्यावरती या भाजीचा जो कलर आहे ना हिरवा, तो मस्त असा टिकून राहतो. आता हे कांदा परतून झाल्यावरती त्यावरती आपण जे तोंडलं किसून घेतलेली आहे ती टाकायची आणि परत एकदा मस्त अशी परतून घ्यायची. चांगलं एकजीव सर्व झालं पाहिजे. आता यावरती थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा ते परतून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप तुम्हाला आवडेल आणि तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी नक्की खाल, एवढी अप्रतिम अशी ही भाजी लागते. आता यावरती थोडंसं परतून झाल्यावरती झाकण ठेवायचं. एक पाच ते दहा मिनटं अशी ती परतायची आहे आणि झाकण ठेवायचं. अशी मस्त अशी ही खरपूस ठेचा तोंडल्याचा तयार होतो आणि भाकरीसोबत एवढा अप्रतिम लागतो, चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. आता हे आपलं तोंडलं जवळजवळ शिजत आलेलं आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकते आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे तर एवढा सुंदर लागतो ना ठेचा, अगदी तुम्ही खातच राहाल. मी शेंगदाण्याचा कूट तीन चमचे टाकला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी. परत एकदा मी परतून घेते. अशी ही शेंग शेंगदाण्याच्या कुटामुळे तोंडल्याची रेसिपी म्हणजेच याला तुम्ही तोंडल्याचा ठेचासुद्धा म्हणू शकता, खूप छान लागतो. आणि शक्यतो तुम्ही जेव्हा ही रेसिपी बनवाल तेव्हा ही लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये बनवा, अगदी खरपूस होते आणि चवीला पण अप्रतिम लागते. आता ही आपली मस्त अशी हे बघा किती खरपूस झालेली आहे. तर इथे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा मित्र मैत्रिणींनो. आता आपण ही काढून घेऊ आणि वाटीमध्ये काढून तुम्हाला मी दाखवत आहे, खूप छान लागते.
तर ही रेसिपी तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. आता यावरती परत आपण एकदा झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशी खरपूस आहे बघा, अगदी खरपूस अशी आपली कमी तेलामध्ये मी टाकलेली आहे, त्यामुळे ती मस्त अशी खरपूस झाले आणि अगदी तेलही जास्त नाही लागत, कमी तेलामध्ये आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की लाईक आणि शेअर करा. मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. Thank you.